शासनाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना विविध योजनांचा लाभ दिला जातो. मात्र या योजनेचा लाभ मिळत असताना दिव्यांग बांधवांना विविध अडीअडचणींना सामोरे जावे लागते. अनेक अधिकारी त्यांना सहकार्य करत नाही. मात्र या दिव्यांग बांधवांच्या गरजा छोट्या छोट्या असतात. अधिकाऱ्यांनी त्यांना सहकार्य करणे गरजेचे आहे, असे मत शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख देविदास दरेकर यांनी व्यक्त केले. घोडेगाव तालुका आंबेगाव येथे आयोजित दिव्यांग सोहळा कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी ते म्हणाले की, राज्याचे नेते बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांसाठी विविध स्तरावर काम केले जात असून ते दिव्यांग बंधू, गोरगरीब महिला यांना यांच्या न्याय हक्कासाठी लढा देत असतात. आपल्या तालुक्यात अनेक दिव्यांग बांधवांस त्यांना विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शासकीय कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. शासकीय अधिकाऱ्यांनी त्यांना सहकार्य करावे. दिव्यांग बांधवांनी एकजूट दाखवली तर शासनाला देखील त्यांच्या पुढे झुकावे लागते. पुढील काही दिवसात दिव्यांग बांधवांना शासनाच्या काय काय योजना आहेत यासाठी एक शिबिर घेऊ व दिव्यांग बांधवांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही नेहमी त्यांच्याबरोबर उभे राहू, असे देविदास दरेकर म्हणाले.
स्थानामध्ये आज आपण उपस्थित आहात. विशेषतः प्रहार जनशक्ती महाराष्ट्र राज्य आणि लोकनायक आपणा सर्वांचे नेते, आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बच्चूभाऊ कडू, व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी, घोडेगावचे PI, उपस्थित पत्रकार बांधव आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे ते सर्व माता भगिनी आणि पितृतुल्य सर्व मंडळी. विशेषतः दिव्यांग म्हणजे काय, आपल्या दृष्टीने म्हणताना आपण दिव्यांग म्हणतो, परंतु तो एक माणूस आहे. माणसातही देवपण शोधण्याचं काम हे दिव्यांग बांधव सातत्याने आंबेगाव तालुक्यामध्ये करतात. एक वेळेस आपल्या चांगल्या माणसाला मागे टाकतील, परंतु समाजाची सेवा करताना दिव्यांग बांधव सातत्यानं पुढं पाहतोय, आम्ही पाहतोय. खरं तर दिव्यांग बांधवांच्या अनेक अडीअडचणी सोडवण्याचं काम बच्चूभाऊ महाराष्ट्राचे असं नाही तर केंद्र शासनाच्या दरबारी सुद्धा जातात. आपल्यासारखे असंख्य दिव्यांग बांधव त्यांच्या मागं भक्कमपणे पाठिंबा उभा करतात, पाहता पाहता आपल्या सर्व योजना मंजूर करून घेतात. हे खरं तुमच्या दिव्यांग बांधवांचं यश आहे.
तुम्ही जर एकी केली तर सरकार आपल्यापुढे पायघड्या घालायला कमी पडत नाही, हे आमच्यासारख्याने आपल्या राजकीय जीवनामध्ये पाहिलेलं आहे. परंतु दिव्यांग बांधवांच्या मॅडमने सांगितल्या योजना खूप आहे शासनाच्या वतीनं, परंतु दिव्यांग बांधव मॅडम त्या ठिकाणी पोचू शकत नाही. ते सर्व एकटवले, सर्व एकत्र झाले. वेळ प्रसंगी जिल्हा परिषद असेल, वेळ प्रसंगी कलेक्टर ऑफिस असेल, यावरती त्यांनी धडक मोर्चे काढलेले आहेत, यापूर्वी आपण पाहिलेले आहे. माफक अपेक्षा काय असते हो त्यांची? जगण्यासाठी परमेश्वरांनी जो मूलभूत हक्क दिलाय, ज्या घटनेने मूलभूत हक्क दिलाय, ती घटना जर त्यांच्या न्याय हक्क देत असेल तर आपण मानव म्हणून काही अधिकारी त्यांना मदत करत नाही. तेच आता त्या काकांचं म्हणणं होतं का ग्रामसेवक मला मदत करत नाही. परंतु ठीक आहे काका, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्याला निर्वाह भत्ता चालू करण्यात आला, त्यावेळेस मी सुद्धा त्या विषयामध्ये अग्रभागी होतो. पहिला आपल्याला 2000 देण्यात आला, 2000 आपले रेग्युलर कमी पडायला लागले. आम्ही पुन्हा बजेटमध्ये मागणी केली, पुन्हा दिव्यांग बांधव त्याच्या पायावरती उभा राहिला पाहिजे, त्याला घरच्यांचा आधार मिळू अगर न मिळू, पण शासनाचा आधार त्याला सातत्यानं मिळत गेला पाहिजे, ही भावना खरं तर आमच्यासारख्याची असते. खरं तर बच्चूभाऊंनी आपल्याला खूप काही शिकवले, आपले अधिकार आपल्याला जाणीव करून दिलेले आहे. कौशल्य विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा आपण काम करू शकतो. दिव्यांग बांधवांना त्यांच्या आवडीचा व्यवसाय निवडता येऊ शकतो. दिव्यांग बांधवांना त्यांच्या आवडीचा जो काही त्यांना व्यवसाय करता येतोय, काही काही 40% आहेत, काही काही 70% आहेत, काही काही 80% आहेत, 90% आहेत, परंतु प्रत्येकाला सांगतो, शासनाच्या प्रत्येकाला योजना आहेत. यापुढे तुमच्या अध्यक्षांना आम्ही बरोबर काम करू. अनेक योजना आहेत, त्या योजना देण्याचं काम तुमच्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता सातत्यानं पुढे राहील. खरं तर रोजगाराची संधी दिव्यांग बांधवांना मिळवायची गरजच नाही, कारण का मुळातच त्याला शासनाने जे अधिकार दिले त्याचा तुम्ही वापर करा. नवे नवे तर तुमच्यासाठी लवकरात लवकर येत्या महिनाभरात आपण एक शिबिर घेऊ, कसं कौशल्य विकास कार्यक्रम घ्यायचा, दिव्यांग बांधवांच्या योजना काय आहेत, त्यांना शासनाची सबसिडी काय आहे, आदरणीय मोदी साहेबांनी, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि अजितदादा असतील, यांनी ज्या काही योजना तुमच्यासाठी काढल्या त्या पोहोचवण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते तुमच्यापर्यंत नजीकच्या एक महिनाभरात आपण नियोजन करू. आणि ह्याच ठिकाणी ह्या हॉलला पैसे नाही आहेत तुम्हाला, पावती तुम्ही करू नका, पावती मी करतो तुमची, कारण काय हॉलला जे अनुदान आहे ते जिल्हा परिषदच्या माध्यमातून माझ्या निधीतनंच हा हॉल उभा राहिलेला आहे 25 लक्ष रुपयाचा. त्यामुळे तुमच्या बांधवांकडून पैसे घेणं म्हणजे आमच्यासारख्याच्या मनाला कुठेतरी दुःख होणं. तुमची पावती मी फाडतो, तुम्ही फाडू नका. विशेषतः दिव्यांग बांधवांचं पुनर्वसन करायचंय मॅडम. गायरांची मागणी माझ्या मताने व्हायला हवी. प्रत्येक गावामध्ये गायरान आहे, प्रत्येक गायर कलेक्टरच्या अंडर. माझं तर मत असं आहे, तुमच्यासारखे अधिकारी जर पुढे आल्या, या बांधवांसाठी काम करण्याचा प्रयत्न केला, काहींना जागा आहे तुम्ही घरकुल मंजूर करता, परंतु त्यांना जागा नसते. घरकुल मंजूर करण्यासाठी माझं मत असं आहे, तुम्ही परिपूर्ण प्रस्ताव त्याचा कलेक्टर जागा मागणी करा. दिव्यांग बांधवांसाठी स्पेशल अशी योजनेचा तुम्ही एक आराखडा तयार करा, राज्य शासनापर्यंत जाऊ द्या. दिव्यांग बांधवांनी मागणी केल्यानंतर त्याला गायरान जमिनीतनं त्याच्या हक्कासाठी एक घरकुल बांधण्यासाठी त्याला जागा उपलब्ध करण्यासाठी आपल्या आंबेगाव तालुक्यातून सुरुवात तर करा. तुमच्यासारखे अधिकारी जर त्यासाठी प्रोत्साहन देणार असेल, तुमच्यातलीच एक भगिनी आहे, तुमच्यातलीच एक माता आहे, तुमच्यातलीच एक आई आहे, हे ओळखून तुम्ही काम करा, अशी आमची सारख्याची तुम्हाला विनंती आहे. राजकीय पटलावरती काम करत असताना आमच्यासारख्याचा आधार तुमच्या मागे सातत्यानं राहील. दिव्यांग बांधवांना खरं तर खूप अडीअडचणी जरी असल्या तरी सोडवण्यासाठी तुम्हाला आम्ही सातत्यानं, संजू भाऊ असेल, मी असेल, सातत्यानं तुम्हाला जी काय मदत लागेल तुमच्या कार्यक्रमांना इथून पुढे एकदा एक कार्यक्रम संजू भाऊ करेल, एक कार्यक्रम मी करेल. आज तुम्हाला दोघांना एक ग्वाही देतो, कारण तो आज जो कमावलेला पैसा आहे तो आपल्या स्वतःसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी सुद्धा खर्च करण्याची दानत माणसामध्ये असायला हवी. खरं तर आपण सर्व बांधव एकत्र आलात त्याचाच अभिमान माझ्यासारख्याला सातत्यानं राहील. माझा अध्यक्षांकडनं नंबर घ्या, माझा भाऊ पण तुमचा अध्यक्षच आहे सुनील दरेकर, त्यांच्याबरोबर ते पण तुमचं चांगलं काम करतात. खरं तर सर्व टीम तुमची सातत्यानं भेटत असती. तुम्हाला मॅडम यांनी तुम्हाला एक यांच्यासाठी सभागृह मागितले पंचायत समितीमध्ये, याची मागणी केलेली आहे. कुठेही एक खोली द्या, खूप पंचायत समितीमध्ये जागा आहे हो. तुम्हाला तो अधिकार नसला तर तुम्ही प्रस्ताव करा, सर्व दिव्यांग बांधवांच्या वतीने तुम्ही प्रस्ताव करा. खूप जागा आहे पंचायत समितीमध्ये, तिथे एक जागा या गोरगरिबांसाठी मिळू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. उपस्थित आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. पुढं लग्नाचा कार्यक्रम, आत्ताच एक बिबट्याचा हल्ला जुन्नर तालुक्यात झाला आहे, त्यामुळे मला तिकडे जायचंय. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.